जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन व्हिडिओसोबत आली आहे. तर बघा ना, आपण वर्षभर वाट बघतो गणपती बाप्पा येण्याची आणि बाप्पा येऊन लगेच जातात पाच दिवसात. तसं तर बाप्पा आपल्यासोबत नेहमी क्षणोक्षणाला असतात, फक्त सण म्हणून मूर्तिरूपाने ते आपल्या घरी येतात. घरात पूर्ण वातावरण इतकं छान आनंदमय होतं ना, आणि सगळं ते सकाळ संध्याकाळ आरती, प्रसाद बनवा, मोदक खा, हे खूप जास्त मला आवडतं. मी तरी वर्षभर वाट बघते. तुम्ही बघता का बाप्पा येण्याची वर्षभर वाट? मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता सध्या मी सासरी आहे, कोल्हापूरच्या ममदापूर गावी आहे. तर आपण मुंबईला कसं गणपती आणताना पण स्वतः आपण आपली फॅमिली आणि आपण म्हणजे एक कुटुंब जातं, गणपती बाप्पांना घेऊन येतं आणि विसर्जन करताना पण तसंच असतं, आपण आपल्या गाडीत घेऊन जातो, आपण बाप्पांना विसर्जन करतो आणि घरी येतो. पण इथे कोल्हापूर साईडला कसं आहे माहिती आहे, प्रत्येकजण आपापले गणपती बाप्पा डोक्यावर घेऊन जातात, असं ना एका जागी ठेवतात सगळे बाप्पांना, असं टेबलवर वगैरे आरती होते, पूर्ण गाव जमा होतं आणि मग सगळे गणपती बाप्पांना डोक्यावर घेऊन परत विसर्जनासाठी जातात. तर खूप इंटरेस्टिंग आहे हे. बाप्पा चाललेत, कोणालाच आवडत नाही, पण ठीक आहे, बाप्पा आपल्यासोबतच असतात कायम. तर <laughs> मला खूप असं दाटून येतं बाप्पा चालले की. आणि तर म्हटलं बघूया, प्रत्येकाकडची पद्धत वेगवेगळी असते, तर म्हटलं चला तुम्हाला देखील दाखवूया कोल्हापूरमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन कसं केलं जातं. तर मला चला माझ्यासोबत आज तुम्हाला ना पूर्ण दाखवते मी. आता रेडी वगैरे झाली आहे मी, आता आरती घेणार आणि मग सगळे लाईनीत येतात तिकडून बाप्पांना असं छान डोक्यावर वगैरे घेऊन. तर चला सगळं माझ्यासोबत आज दाखवते मी तुम्हाला. चला तुम्ही पण माझी फॅमिली जा, तुम्हाला माहिती पाहिजे ना सगळं. चला तर मंडळी, पप्पा येताना घरात किती आनंदाचं वातावरण असतं, तेवढंच जाताना दुःख देखील वाटतं की पप्पा चाललेत, पण ठीक आहे, पप्पा आपल्यासोबतच असतात. तर आता पप्पांना मखरातून ना असं पाटावर ठेवलं आहे आणि आता पूजा वगैरे करून आरती घेऊया आपण इथे. बाप्पांचे डोळे बघा ना, असे थोडेसे सॅड वाटतात मला तरी.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न पराती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे कर्णी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर हे बघा म्हणजे आरती वगैरे झाली आणि असे डोक्यावर बाप्पांना घेऊन सगळे निघालेत. आमचंच पहिलं घर लागतंय त्यामुळे सगळे आता पुढे भेटतील आम्हाला. आणि हे बघा फटाक्याची माळ वगैरे लावले, खूप जल्लोषात असं जातात सगळे इथून. आणि हे बघा आम्ही पण सगळे तयार होऊन निघालोय बाप्पांसोबतच, कारण गाडीवर वगैरे असं कोणी जात नाही, सगळं बाप्पांच्या मागे चालतच जातात. घरातला जो मेन माणूस असतो ना ते डोक्यावर घेतात बाप्पांना आणि सगळे त्यांच्या मागे असे चालत जातात. ज्या बायका असतात ना त्यांच्याकडे गौरी असते, म्हणजे तांब्यात असं ते गौरी वगैरे सगळं ते त्यांच्या हातात असतं आणि बाप्पा डोक्यावर असतात. तर आणि असं तांदूळ टाकत टाकत प्रत्येकाच्या घरून एक एक गणपती असे ना जॉईंट होत जातात. आता आम्ही निघताना बघितलं असेल तुम्ही चार पाचच होते, पण हे बघा प्रत्येकाच्या दारासमोर फटाके फोडणार आणि बाप्पांना डोक्यावर घेऊन मग असं जॉईंट करत करत पूर्ण गाव एकत्र येतं. तर हे बघा जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं तर सगळे बाप्पा घेऊन येतात प्रत्येकाच्या घरोघरचे. आणि इथे ना एक झाड आहे मोठं, त्या झाडाच्या असं गोल सगळे बाप्पा ठेवले जातात, पुढे टेबल असतात तिथे ठेवतात. आणि हे बघा पूर्ण गाव एका जागी जमा होतं आणि इथे आरती घेतली जाते आणि मग प्रत्येकजण आपल्या डोक्यावर बाप्पांना घेऊन परत विसर्जनासाठी निघतात चालत पुढे. तर हे बघा प्रत्येकजण आपले बाप्पा डोक्यावर असं उचलून घेतात आणि बाप्पांचं तोंड मागच्या दिशेने करतात, असं वाटतं की ते आपल्याला बघतायत. आणि बघू शकता किती सुंदर मूर्ती साकारलेत बघा ना, असं छान छोट्या छोट्या मूर्ती आहेत प्रत्येकाच्या. आमचीच मूर्ती खूप जास्त मोठी होती बाप्पांची आणि अजून दोन तीन होत्या फक्त, नाही तर बाकीच्यांच्या मूर्त्या ना अशा खूप लहान लहान होत्या. हे बघा किती क्यूट दिसतात आपले बाप्पा, छान, खूपच छान मूर्ती होत्या खरंच.
आणि हे बघा ना, हे एक गाव जरी असलं ना तरी इथे नियोजन खूप छान होतं की आपण जी गौरी नेतो ना ते झाडं पानं फुलं वगैरे जे काही आहे ते नदीत टाकू नका तुम्ही. इथे एक ट्रक केलेला असं टेम्पो टाईप, त्याच्यामध्ये सगळं हे जमा केलेलं. मला हे खूप जास्त आवडलं. आणि हे बघा, जे आपण आम्ही ना असे बाप्पांवर तांदूळ सगळे टाकत होते ना लोकं, तर प्रत्येकजण ना हे तांदूळ पा तांदळाचे पाच दाणे किंवा अकरा दाणे असं वेचतात किंवा मुठभर घेतं कोण कोण असं वेचून आणि आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवतात. आणि हे बघा, सगळ्या लेडीज देखील खाली चालले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल लेडीज विसर्जनासाठी चालली आहेत, पण नाही, तर जे विसर्जन करून ना सगळे वर येतात, बाकीचे खाली कोण जास्त थांबत नाही कारण नदीला पाण्याचा प्रवाह खूप जास्त होता. तर ह्या सगळ्या लेडीज का चाललेत, चला मी पुढे सांगते तुम्हाला. तर हे बघा, विसर्जन करून सगळे जेंट्स वर येत होते आणि लेडीजची गर्दी बघू शकता किती आहे. हे पण हे मी पण पहिल्यांदाच बघितलं, गेल्या वर्षी मी खाली गेली नव्हती, रियान लहान होता म्हणून. तर इथे पप्पांचं एक बाजूला विसर्जन तर चालूच आहे, पण सगळ्या लेडीजनी गर्दी केली आहे ते म्हणजे नदीतलं पाणी, तांब्याभर नदीतलं पाणी, नदीतले पाच खडे असं घेऊन ना लेडीज ते घरी गेल्या ना की पूर्ण घरभर शिंपडतात. असं म्हणतात की बाप्पा विसर्जन केलेलं पाणी असतं ते बाप्पा आपल्यासोबत राहतात. कोण कोण स्टोअर करून पण ठेवतं हे पाणी वर्षभर. हे बघा, त्याच्यासाठीच इतक्या बायकांची गर्दी आहे, बघू शकता. प्रत्येकजण एक एक तांब्या भरून, जे गौरी आणलेली ना ज्या तांब्यात त्याच तांब्यात पाणी आणि पाच दगडं एक कॉईन असं सगळं घेऊन ते निघतायत आता वरती. हे बघा, खूप कमी वेळात इथे पटापट विसर्जन करून सगळे घरोघरी निघून जातात. आणि इथे बघा रियान मस्त प्रसाद खातोय, आम्ही पण घरी निघालोय आणि सगळे चालत जातात, हा गाडीने कोणीच जात नाही. हे बघा ना, बाप्पांना जे पाटावर नेलेलं तो पाट रिकामा घरी नेताना खूप कसं तरी वाटतंय. आणि जे पाणी आम्ही नदीतून तांब्या भरून आणलेलं ना ते बाबांनी सगळ्या घरात शिंपडलं. आणि हे बघा मखर कसं रिकामा दिसतंय, खूप कसं तरी वाटतंय घरात रिकामं रिकामं. तर बाप्पांचं विसर्जन वगैरे करून आलो आता आम्ही आणि चालत आलो तिथून, त्याच्यामुळे घाम खूप फुटलाय आणि घरात मखर एकदम असं सुनं सुनं घर एकदम शांत वाटायला लागलं. नाही तर रोज आरती वगैरे असायची. तर म्हणजे चला आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.